हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आज काय स्पेशल. तर आज बनवत आहोत चिक्की, तीळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. ही चिक्की अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आहे आणि पौष्टिक असल्या कारणाने ही चिक्की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खाऊ शकतात. तसं त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे, त्यानंतर अर्धी वाटी तीळ आणि जवस घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड घेतले आहे. तर आता आपण एक एक करून सगळे साहित्य आपण आपल्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण शेंगदाणे चांगले लाल होस तर आपण भाजून घेऊयात. मंद आचेवर हे आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे आता छान कलर आलेला आहे आणि चांगले खमंग भाजलेले आहेत. तर आपण आता शेंगदाणे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. त्यानंतर आपण पंपकिन सीड आणि सनफ्लावर सीड जे आपण अर्धी वाटी घेतलेली आहे ते टाकून आता कढईमध्ये चांगले फिरवून चांगले खमंग भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता आपले सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड चांगल्या प्रकारे भाजले गेलेले आहेत. आपण आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत आपले तीळ आणि जवस, तेही आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे, तेही चांगलं आपण भाजून घेऊया. आपले तीळ आणि जवस आता असे उडायला लागलेले आहेत जागेवर, तर मग आपण समजून घ्यायचं की आता आपले तीळ आणि जवस आता चांगले भाजलेले आहे, चांगले शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण त्यालाही या प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण हे भाजलेलं सर्व साहित्य थंड करून नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण त्याला वाटून घेणार आहोत. मी जास्त याला बारीक पावडर केलेली नाही आहे, थोडंसं असं रफली मी ग्राइंड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कढईमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो मी टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून आपला गूळ चांगल्या प्रकारे ते विरघळेल आणि आपल्या चिक्कीला एक चांगली अशी कन्सिस्टन्सी येईल.
आपलं गुळाचं पाक इथे तयार होत आहे. गुळाच्या पाकाला चांगले 4 ते 5 मिनिटं चांगले उकळून घ्यायचं आहे, जोपर्यंत पाक घट्ट होत नाही तोपर्यंत. त्यानंतर मी एका प्लेटला तूप लावून घेणार आहे सर्व बाजूंनी, जेणेकरून आपली चिक्की त्याला खाली चिटकणार नाही. आता आपलं गुळाचं पाक एकदम तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये मी ॲड करणार आहे आपले वाटलेलं साहित्य. पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने गोळा करून. नंतर वाटीच्या साहाय्याने त्याला चांगलं दाबून असं प्लेन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वड्या तयार करून आपल्या खाण्यासाठी रेडी आहेत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही ही चिक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. धन्यवाद.